दक्षिणा येषां चरणसान्निध्याद्भयमुक्तो भ्रमाम्यहं. ज्ञानाप्तये तुदान् वन्दे यज्ञेशान् गुरुनायकान्. नमः श्रीशंकरानंद गुरुपादाम्बुजन्मने. सविलास महामोह सर्वतंत्र स्वतंत्रा आत्माद्वैतवेदिने. श्रीमते वसुदेवसुत कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम्. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. पापे पटा माझी दृष्टी दिसे तद्दुजी संग सृष्टी, परी तो एक वाचुनी गोटी दुजी नाही. ऐसेनी प्रतीती हे गवसे ऐसा अनुभव जयते असे तोची समबुद्धी हे अनारसे नव्हे जाणे. या दोन ओव्यावर आपण दोन तीन दिवसापासून घेतोय. तर अध्यास भाष्याचा आपण एक साधारणपणे विचार या दृष्टीने केलेला आहे. म्हणजे मिथ्या जगत मिथ्या आहे याचा अर्थ हाच आहे की जे आपल्याला जगत आहे असं वाटतं त्या असलेल्या जगताचा त्याच्यात अधिकरण तो ते कुठं आहे तर भागवताच्या श्लोकात तर पहिला पाहिला भागवताचा पहिला श्लोक तर यत्र त्रिसर्गो मृषा असं म्हटलंय. यत्र त्रिसर्ग हा अमृषा म्हणजे ज्याच्या ठिकाणी, यत्र म्हणजे ज्याच्या ठिकाणी, अधिष्ठानाच्या ठिकाणी, ज्या अधिष्ठानाच्या ठिकाणी त्रिसर्ग म्हणजे ही सृष्टी संपूर्ण, म्हणजे काय तीन लोक म्हणा ना, त्रिसर्ग किंवा भूत भविष्यात अशी सृष्टी, कसाही अर्थ करतात, ती जी ती सृष्टी आहे ती अमृषा, अमृषा म्हणजे खोटी असल्यासारखी, खरी असल्यासारखी वाटते, खोटी वस्तू पण खरी वाटते. म्हणजे जगताचं खरेपण का आहे तर ते अधिष्ठानागत असलेलं जे सत्तत्व आहे त्या सत्तत्वाशी जगताचं तादात्म्य झाल्यामुळं आपलं जगत खरं वाटतं. नाही तर जगताच्या ठिकाणी खरेपणा नाही, जगताच्या ठिकाणी काय म्हणतात प्रियत्व नाही, आणि जगताच्या ठिकाणी आनंदत्वही नाही, काहीच नाही वस्तू. पण तरी जगतातल्या काही वस्तूंच्यापासून आपल्याला आनंदही मिळतो, ती वस्तू हवी अशी आपल्याला वाटते. याचं कारण काय तर ते ब्रह्म्याशी त्यांचं काय झालेलं आहे, तादात्म्याध्यास झालेला आहे. ब्रह्म्याशी, चैतन्याशी, हे संपूर्ण जगत चैतन्य जे आहे ते सगळीकडे आहे, त्या सगळ्या चैतन्याशी ते तादात्म्याध्यास झालेला आहे. आणि तादात्म्याध्यास झालेला असल्यामुळं आपल्याला भ्रम जो होतो तो असा होतो की ते हे आहे, ही वस्तू आहे म्हणून हे सद्रूपानं भासलं, ही वस्तू मला पाहिजे हे झालं प्रिय रूपानं. हां, आणि ही वस्तू आहे असं ज्ञान होणं आपल्याला, ही वस्तूचं ज्ञान, ते ज्ञान रूपानं आपल्याला काही ठिकाणी भासतं. हे अस्ति, भाती आणि प्रिय या तीन रूपांशी जगत नामरूपात्मक जे पुढले दोन अंश आहेत त्यांचा काय होतं, तादात्म्यात ध्यास होतो, ते एक असल्यासारखं वाटतं. आणि म्हणून जे त्याचे धर्म नाहीत, म्हणजे कोणाचे जगताचे जे धर्म नाहीत ते जगताचे धर्म आपल्याला जगताच्या ठिकाणी भासायला लागतात. त्याचा लौकिक दृष्टांत जर द्यायचा जर झाला तर जसं लोखंड किंवा तवा, आपलं नेहमीचं उदाहरण लोखंड म्हणजे तवा, तवाचं जर आपण उदाहरण घेतलं तर तवा असा आहे की पोळणे हा धर्म काही तव्याचा नाही आहे, पण तो जर अग्नीशी संपर्कात आला आपल्याला तो पोळ तवा पोळला असं आपण म्हणतो. पण पोळणे हा धर्म कोणाचा आहे? अग्नीचा आहे. पण तरीसुद्धा अग्नीचा आणि तव्याचं जेव्हा तादात्म्य होतं त्या तादात्म्यामुळं काय होतं की आपल्याला तवा पोळला असा आपण शब्दप्रयोग करतो, हा व्यवहार होतो, आहे की नाही? म्हणजे वस्तुतः तिथं तवा पोळतच नाही, त्याही क्षणी तवा पोळत नसतो, त्याही क्षणी त्या तव्यामध्ये आत गेलेलं जे तेजा तेजाचे परमाणू असतील, तेजाचा जो संसर्ग असेल त्या तेजाच्या संसर्गामुळे, अग्नीच्या संसर्गामुळे आपल्याला ते तिथं पोळतो, दाह होतो. पण तरीसुद्धा आपण ते अग्नी पोळतो असं न म्हणता आपण काय म्हणतो, तवा पोळला किंवा पाणी गरम झालं, पाणी गरम आहे तर पाणी गरम आहे हे त्याचाही तोच प्रश्न आहे की पाणी गरम कसं होईल? पाण्याचा मुळात स्वभाव शैत्यम ही यत्सा प्रकृती जलस्य. पाण्याचा मूळ स्वभाव काय? शीत, शीतस्पर्शवत त्यापहा. शीतस्पर्श हा पाण्याचा मूळ स्वभाव आहे, त्याचा गुणच तो आहे शीतस्पर्श. थंड स्पर्श, पृथ्वीचा आणि वायूचा अनुष्णा शीतस्पर्श आहे. हं पृथ्वी आणि वायूच्या ठिकाणी कोणता स्पर्श आहे? अनुष्णाशीत म्हणजे कोमट स्पर्श आहे. पण पाण्याच्या ठिकाणी मात्र शीतस्पर्श आहे. पण तरी शीतस्पर्श असलेला पाण्याचा आपल्याला गरम पाणी असा अनुभव येतो. तो कशामुळे येतो? अग्नीच्या संसर्गामुळे येतो. तिथं अग्नी आणि पाणी एक होतं, तादात्म्य होतं आणि त्यामुळं पाणी पोळलं, पाणी कडकतंय, खूपच पोळलं बरं पाणी, असा शब्दप्रयोग आपण करतो. पाण्याचा हा मूळ स्वभाव नाही, पण त्याच्या अन्नाच्या संसर्गामुळे आल्यामुळं त्याच्या ठिकाणी त्या धर्माचा जसा आरोप होतो तसं जगताचा मूळ स्वभाव नाही. कोणता? खरेपणा. जगताचा मूळ स्वभाव नाही प्रियपणा. जगताचा मूळ स्वभाव नाही अज्ञान. कारण जगत जड आहे, जडाला ज्ञानच नसतं, जडाच्या ठिकाणी जाणीवच नसते. ज्ञान ज्ञान हा चैतन्य जे आहे ते जगताच्या ठिकाणी जडाच्या ठिकाणी संभवू शकत नाही. जड आणि चैतन्य हे दोन पदार्थ आहेत आणि दोन्हीच्या जाणीवा भिन्न आहेत. पण तरीसुद्धा जगताच्या ठिकाणी आपल्याला काही वेळा ज्ञानाची जी अनुभूती येते, घटज्ञान पटज्ञान वगैरे ज्ञानाची अनुभूती येते, ती अनुभूती याच्यामुळेच येते की तादात्म्य ध्यास. हे तादात्म्य ध्यास महत्वाचा. म्हणून आत्म्याच्या ठिकाणी संपूर्ण जगताचा अध्यास होतो आणि मग आपल्याला संपूर्ण जगत खरे असं वाटायला लागतं. आणि जगताच्या ठिकाणी आत्म्यांच्या धर्माचा अध्यास होतो. म्हणून मग हे आपल्याला हे तीन गोष्टी जाणवत असतात. काय अस्थिभाती प्रिय रूपाने संपूर्ण जगत दिसतं. असा तो अन्योन्याध्यास किंवा संसर्गाध्यास याला म्हणतात, तो अशा पद्धतीनं होतो. वस्तुतः जगत आणि आत्मा हे वरवर पाहायला गेलं तर अत्यंत विरुद्ध स्वभावाचे आहेत. कशा विरुद्ध स्वभावाचे आहेत म्हटले तर तमप्रकाशवत विरुद्ध स्वभावयो हो असं आचार्यांनी भाष्यात म्हटलंय. एकाची प्रतीती वेगळी आहे, एकाची प्रतीती वेगळी आहे. म्हणजे अंधकार आणि प्रकाश हे जितके परस्पर विरोध आहेत तितके परस्पर विरोधी आत्मा आणि अनात्मा पदार्थ आहे. ब्रह्म आणि जगत हे दोन पदार्थ, दृक आणि दृश्य हे दोन पदार्थ वस्तुतः अत्यंत विरुद्ध आहेत. यांचा विरोध कोणता? तर यांचा विरोध जो आहे तो हा आहे की परस्पर एक होऊ शकत नाही. ते विरोध दोन तीन प्रकारचा असतो. एक विरोध असतो एकत्र न राहणे, विरोधाचा प्रकार जो असतो तो एक विरोध असतो एकत्र न राहणे. दुसरा विरोध असतो तो म्हणजे एकमेकाला मारणे. जसं अभाव, एखाद्या वस्तूचा जर अभाव असेल तर ती वस्तू तिथं राहत नाही, जिथं त्या वस्तूचा अभाव आहे तिथं ती वस्तू राहत नाही. म्हणून अभावाचा आणि त्या अभावाच्या प्रतियोगीचा जो विरोध आहे, त्या वस्तूचा जो विरोध आहे तो कसा एकत्र न राहण्याचा विरोध आहे, त्यालाच शास्त्रामध्ये सह अनवस्थान रूप विरोध म्हणतात, एकत्र न राहणे. पण दुसरा एक वध्यघातक रूप विरोध असतो, तो म्हणजे मांजर आणि उंदीर, गाय आणि वाघ यांचे जे विरोध आहेत हे कसे आहेत? हे वध्यघातक आहेत. हे दोघं एकत्र कुठेतरी येतात, एका क्षणी त्यांना एकत्र यावं लागतं, त्याशिवाय त्यांची मारामारी नाही होणार, त्याशिवाय त्यांना ते एकमेकाला मारणार नाहीत. हां, हा विरोध झाला वध्यघातक रूप विरोध. तिसरा विरोध असा असतो की तादात्म्य न होणे, कधीच तादात्म्य न होणे. जसं घट हे पट कधी होत नाही, पट कधी घट होत नाही,
अंधार प्रकाश.
अंधार कधी प्रकाश होणार नाही, प्रकाश तसा हा विरोध आहे. अंधार आणि प्रकाश एकत्र असतात म्हणून तिथं हा विरोध नाही. दृष्टांतामध्ये सुद्धा हा प्रश्न तिथं हा उचललाय, म्हणून आता तो एक विषय निघाला म्हणून तेही सांगून ठेवतो तुम्हाला. लोकांना असं वाटतं <laughs> की काय उजेडाचा अभाव म्हणजे अंधार, असं एक साधारणपणे लोकांची समजूत आहे. पण तसं नाही, अंधार हा हे स्वतंत्र द्रव्य आहे आणि उजेड हे स्वतंत्र द्रव्य आहे, प्रकाश हे स्वतंत्र द्रव्य आहे. तर केवळ अंधार किंवा उजेड जर उजेडाचा अभाव जर अंधार असला असता तर आता इथं जो काही प्रकाशन थोडासा अंधार आहे तो झा दिसला नसता आपल्याला, हे लक्षात ठेवा. आहे की नाही? स एकत्र राहतात की नाही?
जिन्याखाली वगैरे जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला दोन्ही दिसतो, थोडासा अंधार दिसतो, थोडासा उजेड दिसतो की नाही. याचं कारण ते दोन वेगळे पदार्थ आहेत. उदाहरण जर दिलं, दोन द्रव्य वेगळे आहेत, ते पूर्ण याचा अंदाज आहे. आणि खूप उजेड जर असेल तर पाचशे पॉवरचा जर तुम्हाला हे लावला, तुम्ही बल्ब लावला तर तुम्हाला काहीच दिसत नाही. तुम्ही सूर्याच्या तिथे गेला तर काहीच दिसत नाही. निव्वळ प्रकाश असेल तर काहीच दिसत नाही. वस्तू दिसण्यासाठी थोडा अंधार पाहिजे, म्हणजे प्रकाश तर पाहिजेच आहे, पण थोडा अंधकारही पाहिजे. म्हणजे म्हणून काय झालं की अंधार आणि हे प्रकाश हे दोन वेगळे पदार्थ आहेत, हे एकत्र राहू शकतात, हे लक्षात घ्या. म्हणून दरवेळेस आपल्याला वाटतं की उजेड आलं की अंधार निघून जातो, हा फार स्थूल दृष्टांत आहे. सूक्ष्मपणे दोघे एकत्र राहतात, म्हणून या दोघांच्या मध्ये हा विरोध नाही, कोणता मध्यघातक रूप विरोधही नाही, सह अनवसार रूप विरोध नाही, तर तादात्म्या भावरूप विरोध आहे. अंधार कधी प्रकाश होत नाही, प्रकाश कधी अंधार होत नाही, तसं घट कधी पट होत नाही, तसं पट कधी घट होत नाही. हे जसे दोन पदार्थ एकमेकाचे होत नाहीत, एकमेकाच्या स्वरूपी होत नाहीत, तसं तिथं प्रश्न विचारला आहे की पूर्वपक्षांच्या मतानुसार किंवा सामान्य लोकांच्या मतानुसार की जगत आणि ब्रह्म, दृश्य आणि द्रष्टा, याला तिथे शब्दप्रयोग केला भाष्यामध्ये, विषय आणि विषयी असा भाष्यामध्ये शब्दप्रयोग केला. जगत हे विषय आहे आणि विषयी कोण आहे? द्रष्टा आहे. हे संपूर्ण जगत कशासाठी उत्पन्न झालं? विषय म्हणजे काय? आपण विषय विषय शब्द वापरतो, त्याचा अर्थ काय? तर उपभोग साधन म्हणजे विषय. लक्षात ठेवा, आपल्यासाठी उत्पन्न झालं नाही जगत. हे संपूर्ण जे जगत उत्पन्न झालं याचा भोगता आपण आहोत, हे सगळं भोग्य म्हणजे हे विषय, उपभोग साधनम विषय, म्हणून विषय आणि विषयी असा शब्दप्रयोग तिथं केला आहे आचार्यांनी. तिथली पंक्ती अशी की युष्मदस्मत् प्रत्यय गोचरयोः विषय विषयिणोः तपः प्रकाशवद् विरुद्ध स्वभावयोः इतरेतर भावानुपपत्तौ सिद्धायां तद्धर्माणामपि सुतराम इतरेतर भावानुपपत्तिः इत्यतोस्मत् प्रत्यय विषयरे गो विषय इत्यतोस्मत् प्रत्यय गोचरे विषयिणी युष्मत् प्रत्यय गोचरस्य विषयस्य तद् तद्धर्माणांच अध्यासः मिथ्येति भवितुम युक्तम, इतका पूर्वपक्ष आहे. म्हणजे हे दोघे इतके विरुद्ध स्वभावाचे आहेत, दोन दोन टोकाचे आहेत, एक प्रकाश आहे, एक अंधार आहे. प्रकाश चैतन्य आहे, अंधार जड आहे. काही जडा जडाच्या ठिकाणी ज्ञान वगैरे काही नसतं, जडावर आवरण पण नसतं, ते अंधारच असतं. म्हणून तप प्रकाशासारखे विरुद्ध असलेले, तर इतके विरुद्ध वैलक्षण्य असलेले दोघांचा अध्यास संभवेल कसा? दोघांचा एकमेकावर भ्रम होतोय म्हणणं संभवतं कसं? संभवतच नाही. काय सारखेपणा नाही, काही नाही, संभवेलच कसा? असा तिथं प्रश्न विचारलाय पूर्वपक्ष असा आहे. हां, इतरेतर भावानुपपत्तौ म्हणजे त्या दोघांचा इतरेतर भाव सिद्धच होत नाही. इतरेतर भाव म्हणजे तादात्म्य होत नाही त्या दोघांचं. त्या दोघांचं जर तादात्म्य होत नसेल तर तद्धर्माणामपि सुतराम इतरेतर भावानुपपत्ती, त्या दोघांच्या धर्मांचा एकमेकाशी संबंध येऊ शकत नाही. धर्मीच जर एकत्र येत नाही तर धर्म कसा येईल असा प्रश्न आहे. धर्म आणि धर्मी आहे की नाही? म्हणून तद्धर्माणाम सुतराम इतरेतर भावानुपपत्ती ही असा पूर्वपक्ष केला. त्याला आचार्याने उत्तर दिलं, कितीही विलक्षण वाटलं आणि काही जरी वाटलं तरी अनुभव हाच आहे की दोघं एकत्र आहेत. अनुभव हाच आहे की दोघांचा अध्यास आहे. म्हणून आचार्य म्हणतात की आता एखाद्या वेळेस धर्मीचा जरी अध्यास नाही झाला तर धर्माचा अध्यास होतो. कोणतं उदाहरण आहे? जपाकुसुमाचं स्फटिकाच्या जवळ जपाकुसुम ठेवलं. जपाकुसुम म्हणजे जास्वंदाचं फुल स्फटिकाच्या जवळ ठेवलं. आपल्याला कळतं ना ते दोन वेगळेत म्हणून. स्फटिक वेगळा कळतं, जास्वंद वेगळं, म्हणजे धर्मी वेगळेच कळलं. दोघांचा अध्यास झाला का? नाही झाला, दोघे वेगळे कळले. पण जास्वंदाची रक्तिमा त्या स्फटिकाचा होते की नाही? म्हणजे धर्मीचा अध्यास नाही झाला तरी धर्माचा अध्यास होतो. कळलं का? धर्मीचा अध्यास नाही झाला तरी धर्माचा अध्यास होतो. म्हणून आचार्य म्हणाले तथापि अन्योन्यस्मिन अन्योन्यात्मकताम अन्योन्य धर्मांश्चाध्यस्य इतरेतरा विवेकेन अहमिदं ममेदमिति नैसर्गिकोयं लोकव्यवहारः. सत्यानृते मिथुनीकृत्य, खरं आणि खोटं हे दोघं एकत्र मिसळ करून हा व्यवहार होतो आपला. कोणता? अहम इदम मम इदम अशा प्रकारचा आपला व्यवहार होतो. अहम इदम म्हणजे मी हे शरीर आहे असा व्यवहार होतो. मम इदम माझं शरीर असाही व्यवहार होतो. शरीराचे दोन्ही प्रकारचे व्यवहार करतो आपण. माझं शरीर आहे म्हणतो, मी शरीर आहे म्हणतो. म्हणून या ठिकाणी सत्य किती वेगळे आहे काही असले शरीर वगैरे, आत्मा वेगळा जगत वेगळं वेगळं असं वाटलं तरी अनुभव हाच आहे. आता पुन्हा प्रश्न येऊ शकतो की स्वप्रकाशे कुतो विद्या, आत्मा तर स्वप्रकाशे म्हणता, स्वसंवेद्या म्हणता, अमुक तमुक म्हणता, मग अध्यास कसा? आत्मा जर प्रकाशित होतो की नाही हा पुन्हा तिथं भामतीकारांनी प्रश्न विचारला <laughs> काय की आत्मा प्रकाशतो की नाही प्रकाशत? आत्म्याचं जर ज्ञान होत असेल तर अध्यास कसा होईल? त्याच्यावर दुसऱ्या जगताचा धर्माचा अध्यास कसा होईल? शुक्ती रजताच्या ठिकाणी शुक्तीचं जर ज्ञान झालं तर रजताचा अध्यास होतो का? रज्जू सर्पाच्या ठिकाणी रज्जूचं ज्ञान झालं तर सर्पाचा ज्ञान अध्यास होतो का? तसं आत्मजगताच्या ठिकाणी आत्म्याचं जर ज्ञान झालं तर अध्यास कुठं होईल? स्वप्रकाश हे म्हणतात. आणि जर तो प्रकाशित होत नाही तर तो स्वप्रकाश नाही.
<laughs> नाही, अध्यासासाठी जर तुम्ही म्हणलात काय की हे होते तर कसं काय, तर त्याला आचार्यांनी उत्तर हे दिलं की काय ते तर्क किती करा, अनुभव हाच आहे ना. स्वानुभूतील ग्रसत्य काय स्वप्रकाशे कुतो विद्या इत्यादी तर्कजालाने स्वानुभूतील ग्रसत्यसौ. पंचदशीकारांनी असं म्हटलं की स्वप्रकाशाच्या ठिकाणी आत्माच्या ठिकाणी अध्यास संभवत नाही असं आपल्याला वाटत जरी असलं ते अनुभव हाच आहे की त्याच्या ठिकाणी अध्यास संभवतो. त्यामुळं अनुभूती हे मोठं प्रमाण आहे. अनुभव जो आहे तो विचार करता लक्षात येतो की आपल्याला जो अनुभव येतो तो सरमिसळ येतो. अध्यास होतो म्हणजे काय, एकमेकाच्या धर्म एकमेकाच्या ठिकाणी मिसळून येतात, खरं खोटं एकत्र आपल्याला दिसतं पूर्ण. आणि त्यामुळे बघा रे तुम्ही, आपला व्यवहार सुद्धा पूर्ण खरा आणि पूर्ण खोटा नसतो. खरं खोटं एकत्र सरमिसळ करूनच चाललेलं असतं आपला व्यवहार सगळा चाललेला जो असतो. सत्यानृते मिथुनी कृत्य असंच असतं. निव्वळ खरेपणामध्ये म्हणजे ब्रह्म जर नुसतंच एकटं राहिलं तर जगत उत्पन्न होत नाही, नुसतीच माया एकटी राहिली तर जगत उत्पन्न होत नाही. ब्रह्म आणि माया या दोघांचा अध्यास जोपर्यंत होत नाही तोपर्यंत जगताची उत्पत्ती पण नाही होत. बाकी तर सोडून द्या. ब्रह्म हा काय कामाची, नुसती माया कशी काय, कोणाच्या हे तर हे करणार. दुसरं मी तुम्हाला उदाहरण देऊ का अध्यासाचं? जे लोक फ्रॉडपणा करतात, भ्रष्टाचार करतात, ते संपूर्ण आयुष्यात कधी भ्रष्टाचार करत नाहीत हे लक्षात ठेवा. काहीतरी खरं असतं त्यात, काहीतरी खरं असतं आणि मग वरचा भ्रष्टाचार असतो. म्हणजे शाळेवाले कसं करतात भ्रष्टाचार, पाच दहा विद्यार्थी असतील तर वीस विद्यार्थी दाखवतात, दहा विद्यार्थी असतात हे लक्षात ठेवा. एकही विद्यार्थी नाही एकदम भ्रष्टाचार नाही करता येत त्यांना. म्हणजे काय झालं, सत्याच्याच अधिष्ठानावर भ्रष्टाचार करावा लागतो. मिथ्या कसं असतं, जे अधिष्ठान कोणते सत्यच आहे. तुम्हाला कागदोपत्री तरी तुम्हाला ते सगळं दाखवावं लागतं की नाही व्यवस्थित, म्हणजे हे खरं आहे दाखवण्यासाठी सत्य आहे असं दाखवावं लागतं की नाही. म्हणजे खोट्याचं अधिष्ठान कोण झालं व्यवहारात सुद्धा, वेदांत सोडून द्या, व्यवहारातलं मी उदाहरण देतो तुम्हाला की खोट्याचं अधिष्ठान सुद्धा सत्यच आहे. खोटंही सत्याच्याच अधिष्ठानात टिकतं. म्हणून साक्षीच्याच प्रकाशात माया प्रकाशित होते, साक्षीच्याच प्रकाशात अज्ञान प्रकाशित होतं, साक्षीच्याच प्रकाशात अध्यास प्रकाशित होतं. हे लक्षात ठेवा. संपूर्ण जगत त्या आत्म्याच्या प्रकाशातच प्रकाशित होतं. म्हणून भगवद्गीतेनं फार स्पष्ट म्हटलं, अज्ञानेनावृतम ज्ञानम तेन मुह्यंती जंतवः. अज्ञानाने ज्ञान हे काय झाकलेलं आहे, आवृत आहे. आता ज्ञानावर अज्ञान कसं बसेल असा प्रश्न आहे की नाही, पण आहे, अनुभूती हीच आहे. ज्ञान आणि अज्ञान एकत्र येतात आणि त्यात अज्ञान हे ज्ञानाला झाकतं. अज्ञानेनावृतम ज्ञानम तेन मुह्यंती जंतवः. त्याला उत्तर असंच आहे की जसं राहू ग्रहण लावतो की नाही? ग्रहणाच्या वेळेस राहू समोर येतो चंद्राच्या समोर. राहून चंद्र झाकला जातो, पण राहू जो दिसतो आपल्याला तो कोणाच्या प्रकाशात दिसतो? चंद्राच्या प्रकाशात दिसतो. कळलं का? म्हणजे राहू जसा त्या चंद्राच्या प्रकाशात दिसतो आणि राहून चंद्र जसा झाकला झाकला जातो तसं ज्ञान अज्ञानानं ज्ञान झाकलं जातं. पण ज्ञानात अज्ञान कळतं कशामुळे आपल्याला? ज्ञानामुळे. हे अध्यास आहे. आलं का? अध्यास म्हणजे काय? तो हा अध्यास आहे. म्हणजे अध्यासामध्ये काय नाही, दोन धर्म एकत्र. भ्रम ज्याला आपण म्हणतो भ्रम, भ्रम पण भ्रम करत असताना त्याच्याकडे आपल्याला जे साधारणपणे भ्रमामध्ये असं असावं तसं असावं किंवा असं किंवा असं असं वाटतं, तसं होत नाही. स्वप्न भ्रमात तर कुठलाच नियम लागत नाही. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे स्वप्न भ्रमामध्ये तर जगताचं कुठलं अधिष्ठान नसतं. स्वप्न खूप मोठं पडलं आपल्याला, रेल्वेत बसून चाललो, आता तिथं काय रेल्वे असते का ते रूळ असतो, काय असतं? रेल्वे दिसते की नाही, रूळ दिसतो की नाही? कोणाच्या कोणा कोणावर कोण स्वप्न आहे सांगा बरं? अधिष्ठान कुठे कुठे तिथं? अधिष्ठानाशिवाय होतं का? जमीन असते काय असते तिथं? चैतन्यावर हे सगळी कल्पना होते. <laughs> चैतन्य हे अधिष्ठान आहे, त्याच्यावर आपल्याला ते सगळं दिसायला लागतं. म्हणून ते रूळ कल्पित असतो. पण तिथं आपल्याला पण अनुभूती कशी, जागृतीत जशी वासना असते तशीच वासना स्वप्नात दिसते आपल्याला. मग उलट कधी दिसत नाही. रूळ वर आहे आणि हे खाली, भ्रम आहे की नाही? पण भ्रम सुद्धा तसा भ्रम होत नाही. नीट लक्षात घ्या तुम्ही, भ्रम सुद्धा असा उलटा होत नाही की वर रूळ आहे आणि खालून उलटी हे चालायली, होत नाही का? नाही. का नाही होत? कारण जागृतीत तो संस्कार नाही. जागृतीत जसा संस्कार आहे तसाच संस्कार दिसतो. स्वप्नात तर हे सगळे पदार्थ भासतात कुठं माहिती आहे का? साक्षीच्या ठिकाणी, म्हणजे मीच्या ठिकाणी भासतात. मग खरं म्हणजे मी रेल्वे असं भासवायला पाहिजे की नाही? मी रेल्वे, अं? मी रूळ असं भासवायला पाहिजे, असं आपल्याला अजिबात होत नाही. शुक्तीवर रजत भासलं तर आपल्या शुक्ती म्हणजे रजत भासतं की नाही? तसं माझ्यावर जर चैतन्य, चैतन्यावर जर रेल्वे किंवा चैतन्यावर जर हत्ती भासला तर मी हत्ती असं व्हायला पाहिजे की नाही? अनुभव आपल्याला येत नाही असा अनुभव. कशामुळे येत नाही? का जागृतीत तसे संस्कार नाही. म्हणून ज्याचा जसा संस्कार त्या संस्कारानुसारच तो पदार्थ आपल्याला भासतो स्वप्नामध्ये. भ्रमामध्ये सुद्धा हे सगळं आहे, भ्रमामध्ये सुद्धा हे सगळं आहे. उलट कधीच भासत नाही. म्हणजे शुक्ती आणि रजत आहे तर रजताच्या ठिकाणी शुक्तीचा भास कधी होत नाही. उलटा भास होतो का?
सापावर दोरीचा भास होईल ना.
कधी होतो? शक्यतो होत नाही, म्हणजे संस्कार असेल तर. म्हणून संस्कार बघा तुम्ही, संस्कार असेल तर होईलही, नाही तर होणार नाही. संस्कार नसेल तर होत नाही. म्हणजे काय आहे की अध्यासाच्या बाबतीमध्ये बोलत असताना हा हात झाला ते याला झाला होता, कोणाला आपल्या तुलसीदासांना झाला होता तो, ते दोरी समजून सापाला हे गेले ना ते सापा, ते ठीक आहे.
चुकून असं हातात घेतला.
पण तुलसीदासांना जरी झाला असला तरी संस्कार तसा असेल तरच होतं. इथं दोरीचा सापाचा संस्कार आहे, संस्कार नसेल तर होत नाही. मला सांगायचं तात्पर्य काय आहे, अध्यासामध्ये पदार्थ उलटे दिसतात असं जरी वाटलं तरी ते तेवढ्याच त्यांनाही एक मर्यादा आहे, जो आपला संस्कार आहे त्या संस्कारानुसार दिसतात. आणि हा सगळा संस्काराचा खेळ आहे. म्हणून स्वप्नामध्ये ज्या जे काय आपल्याला दिसतं ते संस्कारानुसार दिसतं, उलटं विलटं दिसत नाही. स्वप्नामध्ये मी हत्ती कधी वाटत नाही, हत्तीनं मला मारला असंच वाटतं, मी पाहणारा वेगळा आणि हत्ती वेगळा असंच दिसतं. आपण स्वप्नामध्ये डोळे मिटून बघतो, झोपलेलो असतो तरी आपण डोळे उघडे ठेवून पाहतो असंच आपल्याला जाणवतं, आहे की नाही? हे सगळं जे आहे हे का तर संस्कार, दुसरं काही नाही. आणि मग हा सगळा संस्काराचा जो जो सगळं दिसणारा जो प्रपंच आहे तो उठल्यानंतर नाहीच या सगळ्याला लागतं. हे स्वतःच्या तिकडे स्वतः नसणे म्हणून मिथ्या, हे लक्षण सगळीकडे लागतं. ते ज्ञानोबाराय बोलतात इथं की संपूर्ण जगताच्या या पद्धतीने विचार तुम्ही एकदा केला, स्वप्नासारखा विचार केला, सगळं जगत आपल्याला स्वप्न आहे असं लक्षात यायला लागलं. जागृत अवस्था आणि स्वप्नावस्थेत काही फार फरक नाही. त्या ह्याच्यामध्ये मस्त सांगितलं आहे, कशामध्ये, मांडुक्य कारिकामध्ये जागृत अवस्था आणि स्वप्नावस्था दोन्ही समान आहेत म्हणून सांगितलं, काही फरक नाही दोन्हीमध्ये. आपल्याला असं वाटतं की यात काही फरक आहे, काही फरक नाही, तिथेही असंच सगळं असतं. जागृत अवस्थेत तेच आहे, स्वप्नातही तेच आहे. त्यामुळे स्वप्न आणि जागृत समानच आहेत. फक्त एकच आहे की जागृत स्वप्नाचा बाद जागृतीत होतो आणि जागृतीचा बाद ब्रह्मज्ञानात होतो, एवढाच काय तो फरक आहे. पण बाकी स्थिती समानच. कारण स्वप्न जोपर्यंत पडतं आणि जोपर्यंत आपण स्वप्नात असतो कळतं तोपर्यंत आपल्याला हे खोटं आहे असं लक्षात येत नाही. मिथ्याज्ञानाचं हे वैशिष्ट्य आहे, जोपर्यंत मिथ्याज्ञान आपल्याला होत असतं, जोपर्यंत त्याचा प्रभाव असतो तोपर्यंत ते खोटे असं आपल्याला अजिबात जाणवत नाही. स्वप्न खोटे असं वाटत नाही, साप खोटे असं आपल्याला वाटत नाही. जोपर्यंत ते असतं, त्याचा प्रतिभास जोपर्यंत असतो तोपर्यंत आपल्याला ते खोटं वाटत नाही. जागृतीत तसंच आहे, एकदम स्वप आपण ब्रह्मज्ञान आपल्याला एकदा झालं, व्यवस्थित पदार्थ ज्याला कळला की याच्या पाठीमागे ब्रह्म आहे, हे दिसणारं खोटं आहे, मग तो तो खरा जागृत झाला. खरी जागृत अवस्था ती आहे. ही आपली जी आत्ताची जागृत अवस्था, ही जागृत अवस्थाच नाही वस्तुतः, पण ती खरी जागृत अवस्था. त्याच्या हिशोबात हेच आहे. आत्ता आपल्याला हे खोटं वाटत नाही आहे, आपल्याला खरं वाटतंय, याचं कारण आपल्याला यातला खरा पदार्थ कळलेला नाही आहे.
ज्याला कळलं तोच समबुद्धी होतो. हा या श्लोकाचा तात्पर्य. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्री वल्लभ त्वं सदैव श्री दत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशार्यं सुकीर्ते घोरात् कष्टात् उद्धरास्मान्.
श्री दत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारी सुकीर्ते घोरात् कष्टात् उद्धरास्मान्.